तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज घेऊन आलेला आहे काही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी आज शेतकऱ्यांसाठी जसं की बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय भाव मिळतो याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे आणि अशा काही 10 ते 12 बाजार समितीचे मी बाजारभाव सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी तुमच्यासमोर काही बाजार समित्या सादर करणार आहे. तर पाहायला गेलं तर आपण माजलगाव, संगमनेर, कारंजा, सोलापूर, अमरावती, नागपूर, हिंगोली, लातूर, अकोला, वाशिम, भोकर, सेनगाव, जळगाव अशा काही 10 ते 12 बाजार समितीचे आपण बाजारभाव पाहणार आहोत. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना मी विनंती करतो की या शेती अपडेट यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन अपडेट येत राहतील. जसं की मी या व्हिडिओच्या माध्यमातून हळद बाजारभाव, कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, इतर सर्व पिकाचे अपडेट मी या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. तर पाहायला गेलं तर या बाजारभावामध्ये मोठे फेरबदल होत असतात. तर या फेरबदलासंदर्भात मी व्हिडिओ घेऊन येत असतो आणि शेतकऱ्यांपर्यंत काही महत्त्वपूर्ण अपडेट शेअर करत असतो. तर आपण सर्वप्रथम माजलगाव या बाजार समितीचे बाजारभाव पाहणार आहोत. माजलगाव बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर कमीत कमी दर आहे 4100 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये. तर समोर संगमनेर बाजार समितीचं जर पाहायला गेलं तर संगमनेर बाजार समितीमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर दर पाहायला गेलं तर 4200 रुपये प्रति क्विंटल एवढाच कारण संगमनेर या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर कारंजा बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर कारंजा बाजार समितीमध्ये 4100 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर दर पाहायला गेलं तर 4400 रुपये प्रति क्विंटल कारंजा या बाजार समितीमध्ये सोयाबीनला दर मिळतोय. तर समोर सोलापूर बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर सोलापूर बाजार समितीमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर दर पाहायला गेलं तर 4500 रुपये प्रति क्विंटल सोलापूर या बाजार समितीमध्ये सोयाबीनला दर मिळतोय. तर समोर अमरावती बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर अमरावती बाजार समितीमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर दर पाहायला गेलं तर 4300 रुपये प्रति क्विंटल अमरावती या बाजार समितीमध्ये सोयाबीनला दर मिळतोय. तर समोर नागपूर या बाजार समितीचे पाहूया आपण. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की जसं की माजलगाव, संगमनेर, कारंजा, सोलापूर अशा काही 4-5 बाजार समितीचे मी बाजारभाव सांगितलेले आहेत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुमच्या मालाला योग्य तो दर मिळू शकतो. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. जसं की तुमच्या जवळपास बाजार समितीचे मी बाजारभाव सांगत आहे. तर आपण हिंगोली या बाजार समितीचे पाहूया. हिंगोली बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर कमीत कमी दर आहे 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये.
तर समोर लातूर बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर लातूर बाजार समितीमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर 4600 रुपये प्रति क्विंटल एवढा सोयाबीनला या लातूर बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर अकोला बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर अकोला बाजार समितीमध्ये 4000 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर 4300 रुपये प्रति क्विंटल एवढा अकोला या बाजार समितीमध्ये सोयाबीनला दर मिळतोय. तर समोर वाशिम बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर वाशिम बाजार समितीमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी सोयाबीनला दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर 4300 रुपये प्रति क्विंटल एवढा वाशिम या बाजार समितीमध्ये सोयाबीनला दर मिळतोय. तर समोर आपण भोकर या बाजार समितीचे पाहणार आहोत. भोकर बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर 4200 रुपये प्रति क्विंटल एवढा सोयाबीनला कमीत कमी दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर दर पाहायला गेलं तर 4300 रुपये प्रति क्विंटल एवढा भोकर या बाजार समितीमध्ये सोयाबीनला दर मिळतोय. तर समोर शेनगाव बाजार समितीचे जर पाहायला गेलं तर शेनगाव बाजार समितीमध्ये 4100 रुपये प्रति क्विंटल एवढा सोयाबीनला दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर दर पाहायला गेलं तर 4300 रुपये प्रति क्विंटल एवढा शेनगाव या बाजार समितीमध्ये सोयाबीनला दर मिळतोय. तर समोर जळगाव बाजार समितीचे आपण पाहणार आहोत. तर शेतकऱ्यांना मी विनंती करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व अपडेट घेऊन येत असतो. जसं की या बाजारभावामध्ये मध्ये जर मोठे फेरबदल झालेच तर नक्कीच मी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच फेरबदल झालेले अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि समोर आपण जळगाव या बाजार समितीचे पाहणार आहोत. जळगाव बाजार समितीमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर 4200 रुपये इतकाच जळगाव या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर सर्वप्रथम मी पुन्हा एकदा लास्ट एकदा विनंती करतो शेतकऱ्यांना की माजलगाव, संगमनेर, कारंजा अशा काही बाजार समितींचे मी कमीत कमी आणि जास्तीत जास्त बाजारभाव सांगितलेले आहेत. तर तुमच्या मालाला योग्य तो दर मिळेल नक्कीच. त्यामुळे व्हिडिओ बघितला तोपर्यंत धन्यवाद आणि असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.